शेतशिवारात काम करणाऱ्या महिलेला अडवून महिलेजवळील सोन्याचा ऐवज घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. दरम्यान महिलेने अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. पुष्पा देवीदास ढोरबावने ही महिला पाटणबोरी लगतच्या स्वतःच्या शेतात निंदणीचे काम करीत होती. शेतात एकटीच असताना पाणी पिण्याकरिता ही महिला धुऱ्याजवळ आली. चेहऱ्यावर दुपट्टा बांधत असतानाच मागून दोन अज्ञात इसम आले आणि त्या लुटारूंनी तिच्याच दुपट्ट्याने तिचे तोंड बांधले. दोघांपैकी एकाने कानातील 4 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या बिऱ्या जबरदस्तीने कानातून काढून घेतल्या. लुटारूंच्या तावडीतून सुटण्यासाठी झटापट करीत असताना तिच्या मानेवर खरचटले. सोन्याच्या बिऱ्या काढून दोघेजण शेताच्या मागून असलेल्या नाल्याने पळून गेले. दोघांपैकी एकाने काळ्या रंगाचा टी शर्ट परिधान केलेला होता. तिने आरडाओरड केली तेव्हा नारायण बादमवार नामक शेतकरी घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत दोन्ही भामटे पळून जाण्यात यशस्वी झाले होते. याबाबतची तक्रार पांढरकवडा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अज्ञात आरोपीच्या पोलिसांनी विरोधात कलम 309 BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पेंढारकर करीत आहेत. विशेष म्हणजे 2 दिवसांपूर्वीच पाटणबोरीत एका घरात घुसून पिस्तुलाच्या धाकावर एका किराणा व्यावसायिकाला लुटण्याचा प्रकार झाला होता.